नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आज आपल्या आपल्या परभणी तालुक्यात मित्रांनो पावसाने खूप कहर केला आहे मित्रांनो. बघू शकता आज म्हणजे काल पोळ्याच्या दिवशी नेमका असा पाऊस झालेला बघू शकता. गाड्या बिड्या एकदम वाहून गेलेल्या आहे मित्रांनो. निसर्ग किती शक्तिमान तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती गाड्या पडलेल्या आहे. अशी वेळ कोणावर येऊ नये मित्रांनो. बघू शकता तुम्ही एकदम फार इतकी अतिवृष्टी झालेली आहे मित्रांनो, हे बघू शकता. असं व्हायला नाही पाहिजे मित्रांनो. परभणी तालुक्यात मित्रांनो, बघ परभणी जिल्ह्यात मित्रांनो, सॉरी, बघू शकता हे किती हे झालेलं आहे मित्रांनो. गाड्या घोड्या किती पडलेल्या आहे बघू शकता. एकदम अवघड परिस्थिती झाली मित्रांनो पावसाची. सगळीकडे पाऊस आहे सणासुदीच्या दिवशी मित्रांनो हे झालेलं आहे, बघू शकता मित्रांनो. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कोणाकडे किती पाऊस झाला मित्रांनो. हे व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, जेणेकरून सगळ्यांनी बातमी पोहोचेल. सतर्क राहा, परभणीला कोणी येऊ नका. भरपूर अतिवृष्टी झालेली मित्रांनो, बघू शकता. चार पाच दिवस असाच पाऊस असणार आहे मित्रांनो, त्यामुळे आपण सारे सतर्क राहू शकतो, बघू शकता.